हा नमस्कार, मी Sunil v. Pansare.
बोला.
आज सौंदाणे या गावात आलो आहे. सौंदाणे गावातील प्रगतील शेतकरी संदीप संदीप दामू पवार यांच्या शेतात आलो आहे.
दामू पवार.
मागच्या वर्षी तूर पिकासाठी त्यांनी आपलं हे जैविक कांबो किट घेतलं होतं.
बरोबर.
तर मागच्या वर्षी त्यांनी जे जैविक कांबो किट घेतलं, चांगला प्रचंड रिझल्ट आला.
एक नंबर होतं सर ते, काही विषय नाही.
हां, आणि मग सर म्हणे आता मला ह्या वेळेस पण पाहिजे, तर त्यांनी आता घेतलेले. तर सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय पूर्ण नाव?
संदीप दामू पवार, सौंदाणा.
संदीप दामू पवार, सौंदाणा, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
सौंदाणा. बरोबर.
तर सर तुम्ही मागच्या वर्षी आपलं हे कांबो किट घेतलं होतं, जैविक कांडू, जैविक आहे आपलं पूर्णपणे.
बरोबर बरोबर.
हां.
गेल्या वर्षी सर मी फक्त आपलंच प्रोडक्ट, हेच औषध वापरलं प्रोडक्ट.
हो.
मी मागच्या वर्षी दुसरं कोणतंच लिक्विड दिलं नाही ना खाद्य दिलं, कोणतंच काहीच दिलेलं नाही.
हां.
मी या औषधावर पूर्ण तोर काढली.
अरे वा.
मला जवळजवळ 30 गुंठ्यामध्ये 1 लाखाची तोर झाली, फक्त 1700 रुपयामध्ये.
देवीदास, हां, देवीदास सोनवणे सरांनी एक किट त्यांना त्यांच्या माध्यमातून दिलं होतं आणि त्यांना इतका रिझल्ट आला. तर आता देवीदास सरांनीच फोन केला की त्यांना जाऊन देऊन या म्हणे. तर मागच्या वर्षी खुश होते ना तुम्ही?
हो हो, 100%, 100%, 100%.
चांगला मस्त रिझल्ट आला. हां,
मी दुसरं कोणतं लिक्विड बी वापरलं नाही, खाद वापरलं नाही, काहीच फक्त आपलंच औषध वापरलं.
आणि मस्त, अरे बापरे, आणि मस्तपैकी तुम्हाला रिझल्ट पण चांगला मिळाला, फुगवण वगैरे.
हां, फुगवण फुगवण एक नंबर. जवळजवळ मला 13 क्विंटल तोर निघाली गेल्या वर्षी, म्हणजे 30 गुंठ्यामध्ये 13 क्विंटल.
अरे वा वा, मग पहा असं आहे, एक किटमध्येच एवढं झालं.
हां, 1700 रुपयामध्ये 13 क्विंटल निघाले.
आणि म्हणून सर आणि ते खुश झाले आणि त्यांनी आता आम्हाला फोन करून सांगितलं की सर ते किट काही करा, आम्हाला घेऊन या. तर आता घेऊन आलो आहे आपलं ॲग्री 80 प्लस, परत मॅनूर, कृषी अमृत, ह्युमिक वगैरे हे असं आणलेलं आहे. तर बघा आता आता सरांची आपण तोर बघू शकतो कशी आहे. आणि अजून 8 दिवसात, 10 दिवसात, 15 दिवसात मी मुलाखत घेणार आहे, तेव्हा पण हा चमत्कार तुम्हाला बघायला मिळेल. सर खुश आहात तुम्ही? हां,
मग 100% समाधानी आहे, खुश नाही, समाधानी आहे.
<laughs> धन्यवाद सर. आपल्या शेतकरी बांधवांना तुम्ही सांगू इच्छिता काय?
हां, समाधानी. मला नाही, माझी तर अशी इच्छा आहे सर, कोणत्याही माणसाने कोणतंही लिक्विड वापरू नये, फक्त या सरांचंच लिक्विड वापरावं.
<laughs> कारण जावे माग नाही.
सगळ्यात महत्त्वाचं महाग नाही. मी 1700 रुपयामध्ये स्वतः 13 क्विंटल तूर गेल्या वर्षी काढली.
हां,
कोणतंही लिक्विड वापरलेलं नाही, कोणतंही खाद वापरलेलं नाही.
अरे बापरे, असं आहे.
असं.
जावे त्याच्या अंशा तेव्हा कळे.
हां.
तुम्हाला खरोखर एक जबरदस्त अनुभव आला. धन्यवाद सर. हां, असंच ओके, धन्यवाद.
हो. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली.